नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. आज आपण बनवतोय महाशिवरात्री स्पेशल उपवासाचे वडे. तर हे sabudana vada मी आज sabudana न भिजवता न तळता वडे बनवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक छोटीशी वाटी sabudana घेतलेला आहे. तर हा sabudana आपण आता हलकासा भाजून घेणार आहोत. तर भाजून घेण्याचं कारण म्हणजे साबुदाण्याचं पीठ आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला हा sabudana खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. sabudana भाजल्यामुळे साबुदाण्याचे पीठ पटकन बनते. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे sabudana घालूया आणि बारीक करून घेऊया. थोडासा रवाळ राहिला तरीही चालेल, जास्त पण रवाळ ठेवू नका. अशा पद्धतीने इथे आपण sabudana बारीक करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण इथे उपवासाची चटणी बनवून घेऊया. तर इथे थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, नंतर इथे कोथिंबीर घातलेली आहे. इथे सुकं खोबऱ्याचं 2 चमचे, थोडेसे 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट, नंतर इथे थोडीशी अगदी आमचूर पावडर, चवीपुरते मीठ आणि घट्ट दही एक मोठा चमचा भरून. आता हे आपण बारीक करून घेऊया चटणी. तर इथे आपली चटणी मस्त तयार झालेली आहे वडेसोबत खाण्यासाठी. आता आपण हे वडेचं पीठ मळून घेऊया. तर इथे साबुदाण्याचं पीठ पण तयार झालेलं आहे. इथे मी उकडून 2 बटाटे घेतलेली आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला 2 बटाटे पुरेसे आहेत. एक बटाटा मी ठेवलेला आहे, एक बटाटा किसून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट, आमचूर पावडर थोडीशी, इथे लाल मिरची पावडर थोडीशी, चवीपुरते मीठ आणि इथे आपण थोडंसं अद्रक किसून घालूया. आता अद्रक किसून घातलेलं आहे. अगदी थोडीशी आपण इथे हिरवी मिरची क्रश करून घातलेली आहे. नंतर इथे कोथिंबीर थोडीशी आणि अगदी थोडीशी साखर घालायची आहे आणि ते जिरेपूड थोडीशी घालायचे आहेत. एक बटाटा मी ठेवलेला होता तो आता आपण असा कुस्करून घालायचा. एक बटाटा किसून घालायचा आहे आणि एक बटाटा कुस्करून घालायचा आहे. खूप छान मस्त असा टेस्टी लागतो वडा. आता इथे मी पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घेणार आहे. जोपर्यंत बाइंडिंग छान होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने इथे पीठ छान तयार झालेलं आहे. तर हे पीठ आपण 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवायचं आहे, मगच वडे बनवायचे आहेत. म्हणजे साबुदाण्याचं पीठ आपण इथे कोरडं वापरलेलं आहे न भिजवता, त्यामुळे इथे साबुदाण्याचं पीठ थोडंसं भिजलं पाहिजे. अशा पद्धतीने इथे आपलं हे वडे तयार झालेले आहेत करून. आता आपण इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल आपण घातलेलं आहे. तर इथे आपण न तळता वडे बनवणार आहोत. तर इथे आपण ह्या आप्पे पात्रामध्ये हे वडे बनवणार आहोत. अगदी थोड्याशा तेलावरती शालो फ्राय करणार आहोत. तर आता आपण वरती झाकण ठेवलेलं आहे 2-3 मिनिटे स्लो गॅसवरती. आता खालची बाजू वरती करायची आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला खमंग आणि खरपूस असे हे वडे छान तेलामध्ये थोड्याशा भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही, वडे फुगत नाही, तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने हे वडे मस्त शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दोन्हीही साईडने आपल्याला कलर छान आलेला आहे वड्यांचा. अगदी खरपूस असा हा कलर आलेला आहे. वडे छान टम्म फुगलेले आहेत. आता हे वडे काढून घेऊया.
तर लगभग इथे वडे भाजण्यासाठी 8 ते 10 मिनिटे लागलेले आहेत, कारण की साबुदाणा कच्चा घातल्यामुळे थोडासा वेळ लागतो. की आपण इथे तेलाचा वापर कमी केलेला आहे, तळलेले नाहीत वडे, मस्त असे शॅलो फ्राय थोड्या तेलावरती करून हे वडे बनवलेले आहेत. तर झटपट बनणारी ही रेसिपी आहे. आता एक वडा तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथे असा वडा मस्त तुटत आहे आणि आतून एकदम खुसखुशीत झालेला आहे आणि वरतून क्रिस्पी झालेला आहे. खूप छान मस्त अशी टेस्ट पण आलेली आहे वड्यांना आणि तोडताच असा मस्त असा एकदम खुसखुशीतपणा आलेला आहे या वड्यांना. तर बिना तेलाचे हे वडे खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा येत्या महाशिवरात्रीला. आणि या वड्यासोबत इथे मस्त अशी चटणी पण छान बनवलेली आहे उपवासाची, खूप छान टेस्ट लागते या वड्यासोबत ही चटणी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि येत्या महाशिवरात्रीला ही नक्की ट्राय करा रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही साबुदाणा न भिजवता आणि वडे न तळता ही रेसिपी आवडली असेल तर सीमाज बेस्ट किचनला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.